दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, राख रांगोळी आलेली आहे, मुलं बाळं अनाथासारखी फिरतायत, मुलाबाळांकडे लक्ष नाही आहे. आपण खूप प्रयत्न करतो दारू सोडवण्यासाठी, तो स्वतः व्यक्तीसुद्धा करत असतो, काही वेळेला त्यांचे कुटुंबीय करत असतात, काही मित्र करत असतात, काही नातेवाईक करत असतात, परंतु दारू सुटत नाही आहे. मग अशा वेळी नेमकं काय होतं, तर नेमकं असं होतं की दारूच्या अतिसेवनामुळे मेंदूमधील यंत्रणा बिघडली जाते, लक्षात घ्या, आणि त्यांना ते सिग्नल दिले जातात, ते सिग्नल त्यांचे थांबत नसतात. त्यांच्या आतमध्ये जे जे प्युरिफिकेशन जे शरीराचे होत असतं ते होत नसतं. दारूनी कब्जा केलेला असतो ना, बरोबर ना, आणि त्यांच्या मन अस्थिर असतं, त्यामुळे त्यांना निर्णय क्षमता नसते. तर अशा या सर्व गोष्टीतून आता तुम्हाला सुटकारा मिळू शकतो. सनेज कंपनीचं अँटी ॲडिक्शन ड्रॉप हे आयुर्वेदिक आहे, नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, जेणेकरून याच्यामुळे काही अपाय होणार नाही आहे. हे ड्रॉप फक्त ज्या व्यक्तीला दारू सोडवायचं आहे त्या व्यक्तीच्या जर त्यांनी स्वतःहून जर का घेतलं तर 4 थेंब सकाळी, 4 थेंब संध्याकाळी असे जिभेच्या खाली टाकायचे. आणि जर त्याला दारू कंटिन्यू ठेवायचे पण कुटुंबाला वाटतं, मित्रांना वाटतं, नातेवाईकांना वाटतं, तर अशा व्यक्तीच्या पाण्यातून, जेवणातून हे 4 थेंब सकाळी, 4 थेंब संध्याकाळी अशा पद्धती दिल्यास त्यांची दारू या व्यसनापासून मुक्तता मिळू शकते. दारू सोडाच, सिगरेट, तंबाखू, विडी यासुद्धा व्यसनांपासून मुक्तता मिळू शकते. 30 mlचं ते एक ड्रॉप आहे, अँटी ॲडिक्शन ड्रॉप, हा आठवडाभर चालतो. 950 रुपये किंमत आहे त्याची, बरोबर. वापरून बघा, प्रयत्न करून बघा, संसारातील आपले पैसे वाचवा, आरोग्य वाचवा. ह्याच्यामुळे काय होणार आहे, मेंदूला मिळणारे सिग्नल हे शांत होणार आहेत, कमी होणार आहेत, सिग्नल येणे बंद होणार आहे. जी सवय लागलेली असते, बरोबर, ही सवय थांबणार आहे. शरीरामध्ये आतमध्ये दारूमुळे पोखरलेलं शरीर हे हिलिंग होण्यास मदत होणार आहे, चांगली इम्युनिटी स्ट्रॉंग होणार आहे, विचार करण्याची शक्ती चांगली राहणार आहे आणि याच्यामुळे कुटुंब सुखी राहणार आहे. मी सुद्धा एक पाऊल उचललेलं आहे पुढे, जेणेकरून इतरांची कुटुंब चांगली व्हावेत, शानदार व्हावीत, जानदार व्हावीत, आनंदी राहावे सगळ्यांनी. यासाठी समाज उपयोगी असा हा एक निर्णय घेतला मी, त्यामुळे मी लोकांसमोर येतोय. बस एवढंच, प्रयत्न करतोय, बघा तुमची इच्छा. धन्यवाद.